Ramakrishna Hari मंडळी, श्री स्वामी समर्थ. काठीवर अडकवलेला तांब्या, आंब्याच्या डाळीसह त्याला बांधलेली सुंदर साडी, झेंडूच्या फुलांचे तोरण, दारातील रांगोळ्या, घरात श्रीखंड आणि गरमागरम पुऱ्यांचा दरवळणारा सुगंध, अशा प्रकारे आपल्याकडे अगदी आनंदात आणि पारंपरिक पद्धतीने पाडवा सण साजरा केला जातो. यंदा हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 30 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनी संपेल. त्यामुळे हिंदू धर्मानुसार उदय तिथीला महत्त्व असल्याने यंदाचा गुढीपाडवा 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. हिंदू संस्कृतीमधील गुढीपाडवा हा सर्वात मोठा आणि 3.5 मुहूर्तांपैकी एक असा सण आहे. या दिवशी नवीन गोष्टींची खरेदी करणे, मंगल कार्य करणं अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी सोनं खरेदी करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. परंतु या दिवशी जर तुम्हाला सोनं खरेदी करता येत नसेल तर या दिवशी सोन्याव्यतिरिक्त तुम्ही अशा काही गोष्टी घरामध्ये खरेदी करून आणू शकता ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. यासोबतच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि कुबेर देवता यांची कृपा देखील राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोन्या व्यतिरिक्त गुढीपाडव्याच्या दिवशी कोणकोणत्या वस्तूंची खरेदी आपण करू शकतो याबद्दलची सविस्तर माहिती पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या गुढीपाडव्याच्या दिवशी सोनं खरेदी करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती आपण जर सोने खरेदी केलं तर त्यामध्ये दिवसेंदिवस अशी वाढ होत जाते. आपल्या घरामध्ये सोन्याला सोनं लागतं असं देखील म्हटलं जातं. त्यासाठी या दिवशी सोनं खरेदी केलं जातं. परंतु आजकालचे सोन्याचे भाव लक्षात घेता बऱ्याच जणांना सोने खरेदी करणं हे शक्य नाही. तर यावेळेस तुम्ही सोन्याच्या व्यतिरिक्त चांदीच्या वस्तू देखील खरेदी करू शकता. म्हणजे तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती नसेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही या दिवशी गणपतीची किंवा लक्ष्मीची चांदीची मूर्ती घरामध्ये आणू शकता व पूजा करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला या दिवशी जी काही तुम्ही मूर्ती खरेदी करणार आहात तर त्याची देखील तुम्हाला प्राणप्रतिष्ठा करून घरामध्ये ती स्थापित करायची आहे. या व्यतिरिक्त चांदीची नाणी देखील तुम्ही या दिवशी खरेदी करून आणू शकता. ज्यांना सोनं खरेदी करणं शक्य आहे त्यांनी शक्यतो 1 ग्रॅम का होईना या दिवशी सोनं खरेदी करावं. चांदीच्या मूर्तीशिवाय तुम्ही या दिवशी पितळेच्या किंवा पंचधातूच्या मूर्ती देखील खरेदी करू शकता. देवघरामध्ये ज्या मूर्ती असतात, बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा इतर देवदेवतांची मूर्ती असेल, अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल, तुमच्याकडे या दिवशी कोणती मूर्ती नसेल तर या दिवशी तुम्ही ती खरेदी करून आणू शकता आणि त्यानंतर या दिवशी त्याची स्थापना देखील तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये करायची आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी खरेदी करून आणल्यानंतर आपण जी काही पूजा मांडणार आहात तर त्या पूजेमध्ये तुम्हाला या गोष्टी ठेवायच्या आहेत. याशिवाय या दिवशी आपल्याला दक्षिणावर्ती शंख देखील तुम्ही खरेदी करून आणू शकता. दक्षिणावर्ती शंख हे लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. दक्षिणावर्ती शंख देवघरामध्ये ठेवल्याने घरामध्ये नेहमी सुख समृद्धी येते. जेव्हा समुद्र मंथन झालं तर त्यावेळी समुद्रातून देवी लक्ष्मी प्रकट झाली आणि त्यावेळेस दक्षिणावर्ती शंख देखील आपल्याला मिळालेला आहे. त्यामुळे दक्षिणावर्ती शंख हा माता देवी लक्ष्मीचा भाऊ आहे असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे या शुभ दिवशी तुम्हाला जर शक्य असेल तर दक्षिणावर्ती शंख खरेदी करून आणा आणि त्याची स्थापना देखील तुम्ही देवघरामध्ये करू शकता. दक्षिणावर्ती शंख कधीही तसाच ठेवू नये. दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून आणायचं आहे. हा शंख आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे. दक्षिणावर्ती शंख घरामध्ये ठेवल्यानंतर घरामध्ये सुख समृद्धी येते आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. या दिवशी जर तुम्हाला सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर या दिवशी तुम्ही घरामध्ये श्रीयंत्र देखील खरेदी करून आणू शकता. श्रीयंत्र खरेदी करणं हे देखील अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी आपण श्रीयंत्र खरेदी करून आणून आपण ते पूजेमध्ये मांडू शकतो आणि या दिवशी तुम्ही श्रीयंत्राची विधिपूर्वक स्थापना देखील करू शकता. श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीचं आसन मानलं जातं. ज्या घरामध्ये श्रीयंत्र असतं तर अशा घरामध्ये देवी लक्ष्मी ही वास करत असते असं देखील म्हटलं जातं. श्रीयंत्र घरामध्ये ठेवल्याने माता लक्ष्मीचं घरामध्ये आगमन होत असतं. त्यासाठी तुम्ही या दिवशी श्रीयंत्र नक्कीच खरेदी करून आणा आणि त्याची तुम्हाला घरामध्ये स्थापना देखील करायची आहे. याशिवाय तुमच्या देवघरामध्ये जर कामधेनूची मूर्ती नसेल तर या दिवशी तुम्ही देवघरामध्ये देवी कामधेनूची मूर्ती म्हणजे गोमातेची मूर्ती खरेदी करून आणू शकता. देवघरामध्ये त्याची स्थापना करू शकता. पितळेची किंवा अशी मूर्ती देखील तुम्ही खरेदी करून आणून शास्त्रानुसार तुम्हाला देवघरामध्ये तिची स्थापना करायची आहे. अशा वेळी गुढीपाडव्याच्या दिवशी शुभ मुहूर्तावरती कवड्या खरेदी करून घेऊन देखील तुम्ही येऊ शकता. देवी लक्ष्मीच्या चरणी अर्पण करू शकता. यासोबतच देवी लक्ष्मीची विधिपूर्वक पूजा करा आणि कवड्या देवी लक्ष्मीला अर्पण करा. तुम्ही पूजेमध्ये देखील मांडू शकता. रोज तुम्ही याची पूजा करू शकता. लाल कपड्यामध्ये बांधून ठेवून तुम्ही घरातील आपल्या जी तिजोरी असते तर त्या तिजोरीमध्ये या जर कवड्या जर तुम्ही बांधून ठेवल्या या दिवशी तरी देखील आपल्या धनामध्ये वाढ होत असते. त्यासाठी कवडे खरेदी करत असताना ती पिवळी कवडी खरेदी करावी. देवघरामध्ये ज्या कवड्या स्थापन करणार आहात तर त्या कवड्या पिवळ्या रंगाच्या असाव्यात, त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि पांढरी कवडी जर तुम्हाला भेटली, पिवळी भेटली नाही तर हळदीने तुम्हाला ती पिवळी करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच त्याची स्थापना तुम्हाला देवघरामध्ये करायची आहे. कवडी तांदळामध्ये स्थापित करायची आहे. तांदळामध्ये तुम्ही 5, 7 किंवा 11 कवड्या तुम्ही खरेदी करून आणू शकता आणि घरामध्ये याची विधिवत पूजा देखील करू शकता. कवडी स्थापन केल्यानंतर तुम्हाला कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही कवड्या खरेदी करून आणू शकता. याशिवाय तुम्ही गोमती चक्र देखील खरेदी करून आणू शकता. त्यामुळे देखील आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. घरामध्ये येत असलेल्या आर्थिक अडचणी देखील दूर होतात. अशा प्रकारचं गोमती चक्र मिळतं, ते देखील तुम्ही खरेदी करून आणू शकता आणि घरामध्ये तुम्ही त्याची स्थापना करू शकता. 5, 7 किंवा 11 गोमती चक्र आणायचे आहेत आणि ती देखील तुम्हाला घरामध्ये त्याची स्थापना करायची आहे. या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला घरामध्ये गोमती चक्र ठेवल्यामुळे घरातील संपत्तीचा साठा हा भरलेला राहतो. घरामध्ये कमवणारे जे पैसे आहेत तर ते टिकून राहावे यासाठी देखील तुम्ही अशा प्रकारे खरेदी करू शकता. या दिवशी आपण पितळेचा दिवा देखील खरेदी करून आणू शकतो. पितळेचा दिवा खरेदी करून आणल्याने आपला गुरुग्रह देखील मजबूत होतो. एखाद्याच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह जर कमजोर असेल तर त्याला बलवान करण्यासाठी तुम्ही या दिवशी पितळेची भांडी वापरावी. असं केल्याने कुंडलीतील गुरुग्रहाची स्थिती जी आहे तर ती मजबूत होते. या दिवशी सोने खरेदी करणं तुम्हाला शक्य नसेल तर एखादा पितळेचा दिवा तुम्ही खरेदी करू शकता आणि या दिव्यामध्ये तुम्ही तुपाचा दिवा लावून त्याने महालक्ष्मीची आरती देखील करू शकता. शुभ मुहूर्तावरती असं काही काम केलं तर नक्कीच माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. यासोबतच तुम्ही कमळगट्ट्याची माळ देखील या दिवशी खरेदी करू शकता. 108 मण्याची आपल्याला कमळगट्ट्याची ही माळ आणायची आहे. जेव्हा श्रीयंत्र आपण घरामध्ये आणतो तर ते श्रीयंत्र आपण तसंच ठेवायचं नसतं, त्याभोवती आपल्याला 108 कमळगट्ट्याची माळ ठेवायची असते. कारण की जे श्रीयंत्र आहे तर त्याला रोज 108 कमळे व्हायचे असते आणि कमळाच्या बियांपासून ही बनलेली माळ आपण वाहिली तर आपल्याला कमळे वाहायला लागत नाहीत, कारण की आपल्याला रोज 108 कमळं वाहणं शक्य नसतं. त्यासाठी आपल्याला कमळगट्ट्याची माळ घरामध्ये लागते. ह्याशिवाय या माळेवरती आपण कोणत्याही महालक्ष्मीच्या मंत्राचा जर जप केला तर त्याचा अधिक अधिक फळ आपल्याला प्राप्त होत असतं. याशिवाय तुम्हाला काही शक्य नाही झालं तर तुम्ही 5-10 रुपयाची हळद देखील या दिवशी खरेदी करू शकता. माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंना अतिशय प्रिय अशी हळद आहे. ज्या घरामध्ये हळदीचे उपाय केले जातात तिथे भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद कायम राहतो आणि जिथे श्रीहरी तिथे माता लक्ष्मी नक्कीच धावत येते. त्यासाठी तुम्हाला जर काही शक्य नाही झालं तर सोन्याहून पिवळं तुम्हाला या दिवशी हळद खरेदी करून आणायचं आहे. या दिवशी धान्य खरेदी करण्याला देखील अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुमच्या घरामध्ये कितीही नवधान्य आलेलं असलं तरी देखील तुम्ही या दिवशी थोडंसं का होईना तांदूळ वगैरे खरेदी करून आणू शकता आणि या तांदळाची तुम्ही या दिवशी पूजा करायची आहे. देवघरामध्ये हे तांदूळ आपण थोडेसे देवाला व्हायचे आहेत आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे जे धान्य आहे तर ते आपल्या नेहमीच्या धान्यामध्ये मिक्स करायचे आहे. याशिवाय तुम्हाला काहीही शक्य नसले तर तुम्ही 5-10 रुपयाचे धने देखील या दिवशी खरेदी करून आणू शकता. धने देखील माता लक्ष्मी स्वरूप आहेत आणि धने जर आपण या दिवशी खरेदी केले तर नक्कीच सोन्याहून जास्त पुण्यप्राप्ती आपल्याला होईल. त्यासाठी शक्य झालं तर या दिवशी तुम्ही धने खरेदी करून आणावे. आपल्याला प्रत्येक पूजेसाठी खाऊची किंवा विड्याची पाने ही लागतच असतात. या पानावरती सर्व देवी देवतांचं वास्तव्य असतं, म्हणून प्रत्येक पूजेमध्ये या पानांना खरा मान आहे. त्यासाठी जर तुम्हाला सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर अगदी 2-3 रुपयाची तुम्ही विड्याची पाने खरेदी करून आणली आणि या दिवशी ती पूजेमध्ये मांडली किंवा तुम्ही या दिवशी एखादा विडा देवाला अर्पण केला, कुलदेवतेला अर्पण केला तरी देखील कुलदेवतेचा तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यासाठी ज्यांना शक्य नाही त्यांनी विड्याची पाने या दिवशी नक्कीच खरेदी करावी. याशिवाय या दिवशी तुम्ही पाण्याचा माठ देखील खरेदी करू शकता, मातीची भांडी खरेदी करू शकता. तुम्हाला जर उन्हाळ्यामध्ये दही वगैरे लावण्यासाठी मातीची भांडी हवी असतील तर या दिवशी तुम्ही खरेदी करा, कारण की गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती मातीची भांडी खरेदी करण्याला देखील अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. सोनेच फक्त खरेदी करावं हेच आपल्या लक्षात राहतं, परंतु सोन्याहूनही मौल्यवान अशा बऱ्याचशा वस्तू आहेत ज्या आपण या दिवशी खरेदी करू शकतो. परंतु बऱ्याच जणांना जर शुभ मुहूर्त असेल तर आपल्याला फक्त सोने खरेदी करण्याकडे आपले लक्ष जाते, परंतु सोने खरेदी करणे प्रत्येकाला शक्यच नाही, तर ते या दिवशी काहीच खरेदी करत नाहीत. तर असं न करता आपल्याला सोने नाही खरेदी करता आले तर इतर वस्तू ज्या आहेत त्या देखील आपल्याला या दिवशी खरेदी करायच्या आहे, जेणेकरून आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. या दिवशी तुम्ही छोटी छोटी चांदीची भांडी देखील खरेदी करू शकता. चांदीचा संबंध हा शुक्रग्रहाशी असतो आणि शुक्रग्रहाचा संबंध आपल्या आर्थिक परिस्थितीशी, पैशाशी असतो. त्यासाठी जर या दिवशी तुम्ही शुक्रग्रहाशी संबंधित अशा चांदीच्या वस्तू जर खरेदी करून घरामध्ये आणल्या आणि त्या जर तुम्ही आपल्या देवपूजेमध्ये वापरल्या तर नक्कीच तुमचा शुक्रग्रह हा मजबूत होतो आणि अशा घरामध्ये पैशाची कमतरता कधीही भासत नाही. या दिवशी तुम्ही देवपूजेसंबंधित तांब्या पितळेची भांडी देखील खरेदी करून आणू शकता. या दिवशी तुम्ही नारळ हा नक्की खरेदी करा, कारण की गुढीपाडव्याला आपल्याला नारळ हा लागतोच. गुढी उतरवताना आपण नारळ वाढवतो, त्यासाठी तुम्ही नारळ खरेदी या दिवशी केला तरी देखील पुण्याची प्राप्ती आपल्याला होत असते, कारण की श्रीफळ म्हणजे ते श्रीचं माता लक्ष्मीचं फळ असतं. तर हे फळ जर आपण या दिवशी खरेदी केलं तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. या दिवशी तुम्हाला काहीच खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही 5 रुपयेचं कुंकू देखील खरेदी करू शकता. हे कुंकू जे आहे तर ते सौभाग्याचं लेणं आहे आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. कुंकू खरेदी करून आणायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला या दिवशी माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती किंवा श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे. असं केल्याने देखील आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि कुलदेवतेचा आशीर्वाद प्राप्त होतो. याच दिवसापासून चैत्र नवरात्र देखील सुरू होत असते. त्यासाठी या दिवशी तुम्ही कुंकू खरेदी करून आणून ती कुलदेवतेच्या मूर्तीवरती किंवा टाकावरती कुंकुमार्चन केलं तरी देखील कुलदेवतेचा आशीर्वादाने आपल्या घरामध्ये भरभराट होते आणि आर्थिक संपत्तीत आपल्या वाढ होते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी तुम्ही लक्ष्मी स्वरूप झाडूची खरेदी देखील करू शकता. आपण धनतेरस किंवा धनत्रयोदशीच्या दिवशी देखील झाडू खरेदी करतो. तसाच गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला जर झाडू खरेदी करायची असेल तर तुम्ही या दिवशी नक्कीच झाडू खरेदी करू शकता. याशिवाय तुमची जर आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर या दिवशी तुम्ही वाहन खरेदी करू शकता. या दिवशी वाहन खरेदी करणे किंवा जमीन खरेदी करणे किंवा जमिनीशी संबंधित व्यवहार केल्यास सुखसमृद्धी वाढते. तुम्हाला जी काही खरेदी करायची असेल किंवा कोणत्याही व्यवसायाची सुरुवात करायची असेल, कोणत्याही नवीन कामाचा प्रारंभ करायचा असेल तर तुम्ही या दिवशी करू शकता. असं केल्याने आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळतं. त्यासाठी कोणताही शुभमुहूर्त ना पाहता तुम्ही या दिवशी कोणत्याही कामाची सुरुवात ही नक्कीच करू शकता. गुढीपाडव्याच्या दिवशी राशीनुसार कोणती खरेदी करावी हे देखील आपण पाहणार आहोत. यासोबतच या दिवशी कोणत्या वस्तू चुकून देखील आपण खरेदी करू नये हे देखील व्हिडिओमध्ये मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मेष राशींच्या लोकांनी गुढीपाडव्याच्या दिवशी चांदीची भांडी खरेदी करावी, त्यांच्यासाठी ते खूप फायदेशीर ठरेल. चांदी खरेदी केल्याने भगवान कुबेर प्रसन्न होतात, तुमच्या संपत्तीत अपार वाढ होण्याची शक्यता असते. संध्याकाळी हनुमानाची पूजा करावी. शक्य असल्यास हनुमान चालिसाचे 11 पाठ एकट्याने करा, तुम्हाला आश्चर्यकारक फायदे दिसून येतील. वृषभ राशींच्या लोकांसाठी गुढीपाडव्याच्या दिवशी चांदीच्या वस्तू व दागिने खरेदी करणं खूप शुभ असतं. वृषभ राशीचा शासक गुरु शुक्र आहे, जो आनंद, समृद्धी आणि वैभवाचे प्रतिनिधित्व करतो. त्यामुळे वृषभ राशींच्या लोकांनी आपली संपत्ती वाढवण्यासाठी चांदीच्या वस्तू खरेदी करणं देखील खूप शुभ आहे. मिथुन राशीच्या लोकांनी सोन्याचे दागिने खरेदी करावे किंवा हिरव्या रंगाच्या घरगुती वस्तूंची खरेदी करावी. असं मानलं जातं की दागिने खरेदी केल्याने घराची संपत्ती राहते. असं केल्याने भगवान श्रीहरी विष्णूंचा देखील आशीर्वाद तुमच्यावरती राहतो. कर्क राशींच्या लोकांनी गुढीपाडव्याच्या दिवशी चांदीचे यंत्र घेणं फायदेशीर असतं. श्रीयंत्र धारण केल्याने तुम्ही दुसरे काही खरेदी केले तरी देखील ते शुभ राहील. तुमची तिजोरी कधीही रिकामी राहणार नाही. देवी महालक्ष्मीची कृपा तुमच्यावरती कायम राहील. सिंह राशींच्या लोकांसाठी सोने खरेदी करणं चांगलं मानलं जातं. सोन्याची नाणी, सोन्याचे दागिने, सोन्याची भांडी यासारख्या सोन्याच्या वस्तू खरेदी करणं देखील शुभ राहील. यासोबतच तुम्ही भांडी किंवा कोणतीही धार्मिक पुस्तके खरेदी करू शकता. यावर्षी देवी महालक्ष्मीची अखंड कृपा तुमच्यावरती राहील. कन्या राशींच्या लोकांनी पितळेच्या वस्तू खरेदी करावे, त्यामुळे तुमची संपत्ती वाढेल आणि कोणत्याही शुभ ठिकाणी पैसे गुंतवून तुम्हाला फायदा होईल. तूळ राशींच्या लोकांसाठी शुभ आणि फलदायी होण्यासाठी तूळ राशींच्या लोकांनी सौंदर्याशी संबंधित वस्तू खरेदी कराव्यात. तुम्ही परफ्यूम, सोन्या चांदीचे दागिने खरेदी करू शकता. चांदीचे दागिने किंवा चांदीची नाणी अवश्य खरेदी करा. यामुळे तुम्हाला सुखसमृद्धी मिळेल व देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती राहील. वृश्चिक राशींच्या लोकांनी गुढीपाडव्याच्या दिवशी सोन्याचे दागिने, नाणी, तांब्याची भांडी खरेदी करावी. या दिवशी तुम्ही पितळ देखील खरेदी करू शकता, कारण वृश्चिक राशींच्या लोकांनी पितळेच्या वस्तू खरेदी केल्या तर त्यांच्या संपत्तीमध्ये वाढ होण्याची शक्यता असते. धनुराशींच्या लोकांनी गुढीपाडव्याच्या दिवशी वाहने किंवा चांदीची भांडी खरेदी करावी. धनुराशींच्या लोकांसाठी चांदी खूप शुभ मानली जाते. या दिवशी चांदीचे दागिने, भांडी, चांदीची नाणी किंवा वाहने खरेदी केल्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी येते. गुढीपाडव्याच्या सणावरती वाहने किंवा सजावटीच्या वस्तू खरेदी करणं मकर राशीच्या लोकांसाठी शुभ राहील. तुम्ही चांदी किंवा स्टीलची भांडी देखील खरेदी करू शकता, परंतु हे देखील लक्षात ठेवलं पाहिजे की वाहन खरेदी करत असाल तर त्याचे पैसे एक दिवस अगोदर द्या, कारण की गुढीपाडव्याच्या दिवशी खूप मोठी रक्कम भरणे देखील शुभ मानलं जात नाही. कुंभ राशींचा स्वामी शनी आहे, तर अशा परिस्थितीत चांदी आणि स्टीलची भांडी खरेदी करणं तुमच्यासाठी शुभ आणि अत्यंत फलदायी ठरेल. त्यासोबतच या दिवशी तुम्ही बँकेमध्ये पैसा जमा करू शकता. यामुळे धनाची देवता भगवान कुबेरांचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल. मीन राशींचा शासक गुरु ग्रह गुरु आहे. मीन राशींचे लोक गुढीपाडव्याच्या दिवशी चांदीची भांडी किंवा दागिने खरेदी करू शकता. मीन राशींच्या लोकांसाठी चांदी खूप शुभ मानली जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला चांदीचे दागिने व चांदीची नाणी खरेदी केल्याने शुभ परिणाम प्राप्त होईल आणि कुबेर देवतांची कृपा देखील तुमच्यावरती राहील. परंतु अशा देखील काही वस्तू आहेत तर ज्या आपण गुढीपाडव्याच्या दिवशी चुकून देखील खरेदी करायच्या नाहीत, कारण की आपण खरेदीसाठी बाहेर जातो आणि अचानक आपल्याला आपल्या घरामध्ये एखादी वस्तू संपलेली आपल्या लक्षात येते आणि ती वस्तू आपण घेतो किंवा एखादी वस्तू आपल्याला आवडली तर ते आपण घेण्याचा प्रयत्न करतो. परंतु गुढीपाडव्याच्या दिवशी काही खरेदी करणं हे अत्यंत अशुभ मानलं जातं. त्यासाठी या दिवशी आपण काही वस्तू चुकून देखील खरेदी करू नये. यातील पहिली वस्तू म्हणजे काचेची भांडी. काचेची भांडी या दिवशी चुकून देखील खरेदी करू नका, ते शुभ मानलं जात नाही. हा दिवस समृद्धीचा आणि संपत्तीचा सण आहे. या दिवशी काचेची भांडी खरेदी केल्याने अशुभ असते, तसेच सुखसमृद्धीमध्ये अडथळे निर्माण होतात आणि काचेची भांडी खरेदी केल्याने घराच्या आर्थिक परिस्थितीमध्ये अडथळे देखील येतात.
गुढीपाडव्याच्या दिवशी लोखंडी वस्तू खरेदी करणं देखील टाळावं. असं म्हटलं जातं की लोखंडाचा संबंध शनिदेवाशी आहे आणि हा दिवस देवी लक्ष्मी आणि गणपतीला समर्पित असतो. या दिवशी लोखंडी वस्तू आपण खरेदी केल्याने कामामध्ये अडथळे येतात, व्यक्तीला कधीही शुभ फळ मिळत नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी सोने, चांदी किंवा धातूच्या वस्तू खरेदी करणं शुभ मानलं जातं. याशिवायच काळ्या रंगाच्या कोणत्याही वस्तू खरेदी करणं टाळावं. काळा रंग माणसाच्या जीवनावरती विशेष प्रभाव पाडतो, त्यामुळे या दिवशी काळ्या रंगाच्या वस्तू चुकून देखील खरेदी करू नका. गुढीपाडव्याच्या दिवशी राईचं तेल खरेदी करणं अशुभ मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार राईच्या तेलाचा शनिदेवाशी संबंध असून ते त्यांना अर्पण केलं जातं. या दिवशी तेलाचं दान केल्याने कुंडलीतील शनीची स्थिती कुमकुमत होते, तसेच अशुभ परिणाम देखील आपल्याला पाहायला मिळतात. गुढीपाडव्याच्या दिवशी प्लास्टिकच्या वस्तू देखील आपण चुकून देखील खरेदी करू नये, असं करणं देखील अशुभ मानलं जातं. या दिवशी आपण चाकू, कात्री, सुया यांसारख्या टोकदार वस्तूंची देखील खरेदी करणं टाळावं, कारण की या दिवशी या वस्तू खरेदी केल्याने घरामध्ये दरिद्रता येते असं देखील मानलं जातं. या दिवशी तांब्या पितळेची भांडी खरेदी करणे शुभ मानलं जातं, परंतु या दिवशी ॲल्युमिनियमची भांडी चुकून देखील खरेदी करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.